नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyanchi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथे सर्वजण बाळाच्या बारशाची तयारी करत असतात, तर अपूर्वा इकडे फुगे फुगवत असते. तेवढ्यातच बाळाला घेऊन नेत्राही तिथे येते. सुमीच्या हातातून फुगा फुगवत असताना तो फुगा उडतो आणि नेत्राच्या तिथे जातो. सुमी हसते आणि म्हणते, सॉरी हं, चुकून उडाला. अप्पू म्हणू लागते, सुमे सांग ना, हे बलून्स आपण कुठे लावणार आहोत? सुमे सांगू लागते, चार चार बलून्स आपण असे वरती लावूया. नेत्रा म्हणत असते, काही गरज नाही. अप्पू म्हणत असते, नेत्राताई अशी का करते, सजावट तर करावीच लागणार आहे ना. नेत्रा म्हणत असते, काहीच गरज नाही, एखादा फुगा फुटला तर बाळाला किती त्रास होईल, बाळ घाबरेल, रडेल ना ते. सुमी म्हणत असते, ठीक आहे, आपण दोन दोन बलून्स लावूयात. अपूर्वा म्हणत असते, नको राहू देत, काहीच गरज नाहीये, उगाचच एखादा फुगा फुटला बाळ रडेल आणि माझ्यामुळे त्रास झालेला बाळाला अजिबात मला आवडणार नाही. अप्पू आता सगळे बलून्स हातामध्ये घेते आणि तिथून रागाने निघून जाते. पन्ना इकडे म्हणत असते, ही मुलगी कधी मोठी होणार आहे काय माहीत. त्यावर आता माई म्हणत असतात, बाळाची हौसच करत होती ना. नेत्रा त्यावर म्हणत असते, माई मी अप्पूला बोलले पण आता तिला राग आला असेल, पण मी बाळाच्या काळजीपोटीच बोलले होते. सुहा काकू म्हणत असतात, बर ठीक आहे, तुझं झालं आहे ना बोलून, विषय इथेच संपला. आणि हल्ली खूपच अपूर्वा चुकायला लागली आहे ना पन्ना, मी तिला समजवते, तू काळजी करू नकोस. इकडे रागाने सुहा काकू पन्नाला म्हणत असतात. नेत्रा इकडे म्हणत असते, सगळ्यांना बोलवलं आहे ना? त्यावर सुहा काकू म्हणत असतात, हो ना बोलवलं आहे ना, आता सगळी काळजी तूच घेते ना घरातली. नेत्रा त्यावर म्हणत असते, सुमे एक काम करतेस का, ही चेन बाळाच्या गळ्यामध्ये घाल. तेव्हा सुमीला खूपच आश्चर्य वाटत असतं आणि माई म्हणत असतात, तुला यामधलं सगळंच माहीत आहे. नेत्रा म्हणत असते, हो ना माई, बाळाला पाळण्यामध्ये घालायचं होतं ना, त्यामुळे मी आधीच नेटवरती बघून ठेवलेलं आहे, तेव्हाच मला कळालेलं आहे. माई म्हणत असतात, अरे वा, तू तर संस्कारी सून असल्यागतच वागत आहेस, तुझ्या घरी सुद्धा तू अशीच वाग, म्हणजे तू लाडकी सून होशील सगळ्यांची. तेव्हा नेत्रा ही सुहा काकूंकडे बघते तर सुहा काकूंना त्या गोष्टीचा खूपच राग आलेला असतो. तर इकडे गाडीमधून अंजली आणि सारिका वर्तक दोघी जणी आलेले असतात. सारिका म्हणत असते, काय नेत्राने लग्न केलं आहे, मला तर अजिबातच माहीत नाही. अगं काय ते कपाळामध्ये कुंकू नटापटा करून सगळीकडे फिरत असते आणि म्हणते की माझं लग्न झालं आहे. सारिका त्यावर म्हणू लागते, मला नेत्रावरती संशय आलाच होता आणि मी तिला विचारलंही होतं, पण तिने मला काहीच सांगितलं नाही. त्यावर आता अंजली म्हणत असते की तू ह्या वेळेला तिला सगळं स्पष्टपणे विचारायचं, तिने कुणाबरोबर लग्न केलेलं आहे आणि कुणाच्या नावाचं कुंकू ती तिच्या कपाळ्यामध्ये लावते आहे, तिला अगदी खडसावून विचार, तिनं अगदी खरोखर तुला सांगितलं पाहिजे.
इकडे सारिका ही विचारते असं म्हणते आणि इकडे आता सुहा काकू आणि माई दोघी जण काम करत असतात. सुहा काकू आता माईकडे काहीतरी विचारायला येतात आणि परत म्हणत असतात, नाही माई, काही सुद्धा नाही. माई म्हणत असतात, अगं तुझ्या चेहऱ्यावरती तर दिसतं आहे ना तुला काहीतरी बोलायचं आहे, मग बोल ना, काय बोलायचं आहे. तेव्हा सुहा काकू म्हणत असतात, माई तुम्हाला खरंच वाटतं का की नेत्रा ही संस्कारी सुनेसारखी वागायला लागली आहे? माई त्यावर म्हणत असतात, हो अगं, मी तिला आधीपासून ओळखते, मला ती अजिबात आवडायची नाही, पण आता जी ते काही करते ते आता चांगलं वाटायला लागलेलं आहे. तेव्हा माई म्हणत असतात की डोक्यावरती अक्षता पडल्यावर मुली अशा चांगल्या वागतात ना. तेव्हा सुहा काकू म्हणत असतात की तुम्हाला खरंच वाटतं नेत्राच्या डोक्यावरती अक्षता पडल्या असतील? माई म्हणत असतात की नसतील अक्षता पडल्या, कारण तिने कोर्ट मॅरेज केलं आहे ना, मग कशा डोक्यावरती अक्षता पडतील? सुहा काकू त्यावर म्हणत असतात, मला अजिबात वाटत नाही की नेत्राचं लग्न झालेलं आहे आणि तिचं लग्न झालं असेल तर ती तिच्या नवऱ्याचा उल्लेख आपल्यासमोर का करत नाही? साधा फोनही त्याला करत नाही. आणि तुम्ही मला सांगा, मी समजू शकते, पण हा नेत्राचा नवरा इतक्या दिवस अनोळखी माणसाकडे तिला कसं काय ठेवेल ना? माई म्हणत असतात, मग नेत्रा खोटं बोलतेय का? सुहा काकू म्हणत असतात, तेच मला शोधून काढायचं आहे की नेत्रा खरं बोलते की खोटं. मागच्या वेळेला माई तिनं काय करायचा प्रयत्न केला होता तुम्ही पाहिला आहे ना, शशांकची उष्टी हळद ती लावण्याचा प्रयत्न करत होती, मीच तिला थांबवलं होतं. आणि आता सुद्धा मला असं वाटतंय की तिने भांगामध्ये कुंकू शशांकच्याच नावाचं भरलं असेल. माझा तिच्यावरती अजिबात विश्वास नाही, मी तिला विचारणार आहे तू नक्की कोणाच्या नावाचं कुंकू लावतेस? त्यावर माई म्हणत असतात, नाही सुहा नाही, आपल्या बाळाला तिची गरज आहे ना, आणि ती रागवली इथून निघून गेली तर? हे बघ, तू आत्ताच तिला काही विचारू नकोस. सुहा काकू म्हणत असतात, अहो मी तिला शांतपणे विचारेल, मी काय तिला धारेवर धरणार आहे का? तिला मी असं म्हणेल, तू इतक्या दिवस आमच्या इथे राहिली, आमची मदत केलीस, मला तुझ्या नवऱ्याला भेटायचं आहे आणि धन्यवाद म्हणायचा आहे. तर इकडे आता अंजली वर्तक आणि सारिका वर्तक दोघी जणी घरी येत असतात. अंजली सारिकाला म्हणत असते, तू आता नेत्राला जाऊन विचारायचं आहे की तिनं कोणासोबत लग्न केलं आहे ते. सारिका म्हणत असते, ठीक आहे मी विचारते तिला. अंजली म्हणत असते की पण असं मुळमुळीत विचारायचं नाहीये, तिला खडसावून विचारायचं, कारण तुझी मुलगी ही माझ्या मुलीच्या सासरी राहते, माझ्या मुलीला त्रास झालेला मला अजिबात आवडणार नाही, त्यामुळे आत्ताच्या आत्ता जायचं आणि नेत्राला विचारायचं तिनं कोणासोबत लग्न केलं आहे ते. तेव्हा सारिका तिथून निघून जाते आणि अंजली आपल्या मनामध्ये म्हणत असते की मला चांगलंच माहिती आहे नेत्राने शशांकच्या नावाचं कुंकू भांगामध्ये लावलेलं आहे, मला हेच तिच्या तोंडून वदवून घ्यायचं आहे, मग मी शशांक आणि नेत्राला एक्सपोज करेल आणि माझ्या मुलीला तिथून घेऊन जाईल. नेत्रा आता म्हणत असते की आपण आता बाळाचं नाव ठेवायचं, तुला आता सगळे नावाने हाक मारणार. शशांक आता तिचं बोलणं ऐकतो आणि नेत्राला म्हणत असतो, नेत्रा काय म्हणालीस तू आणि तू बाळाला घेऊन का बसणार आहेस? नेत्रा म्हणत असते, अहो सर असं काय करताय, घरामध्ये बारसा आहे बाळाचं. शशांक म्हणतो, ह्या घरातल्या बायकांचं हे काम आहे, तू या घरातली आहेस का? नेत्रा म्हणत असते, तुम्ही सर असं काय करताय? मी हे घर माझं मानते आणि ह्या घरातली प्रत्येक काम ही माझं म्हणून करते. तुमचा विश्वास नाही का माझ्यावर? त्यावर शशांक म्हणत असतो, तुझ्यावर विश्वास मी का ठेवायचा सांग ना तू मला. तुझं लग्न झालंय का? तुझा नवरा कोण आहे आणि तुझ्या बोलण्यावरती आम्ही का विश्वास ठेवायचा? नेत्रा त्यावर म्हणत असते की तुमचा विश्वास माझ्यावर असो किंवा नसो, मला काही सुद्धा फरक पडत नाही. शशांक त्यावर म्हणत असतो, पण आम्हाला फरक पडतो. तुझं लग्न झालं आहे, तुझा नवरा कुठे आहे? आम्हाला हे काही कळत नाही का? पण तुझं हे सगळं सगळ्यांसमोर येईल तेव्हा तुला तोंड दाखवायला सुद्धा जागा राहणार नाही. तेव्हा नेत्रा म्हणत असते, माझं मी बघेल, तुम्ही माझ्या लाईफमध्ये इंटरफेअर करू नका. शशांक आता म्हणत असतो, मला सुद्धा हेच म्हणायचं आहे आणि तू माझ्या लाईफमध्ये आता ढवळाढवळ करायची नाहीस. तू आमच्या घरातल्यांमध्ये अजिबात पडायचं नाही. नेत्रा म्हणत असते, अरे वा शशांक सर, तुम्ही पण आता असं बोलायला लागला आहात का? आतापर्यंत तुम्ही असं म्हणत होतात की मी उपकार केले आहेत तुमच्यावरती आणि आता उपकार संपल्यागत बोलायला लागला आहात. तेव्हा शशांक हा नेत्राला म्हणत असतो, हे बघ नेत्रा, आमच्या घरामध्ये आज खूप छान कार्यक्रम आहे, त्यामुळे तू आज काही असं खोटं वागू नकोस ज्याच्यामुळे सगळ्यांना त्रास होईल. आणि मला तर समजलं तू जे हे वागते आहे ते खोटं वागतेय, माझ्यासारखं वाईट मीच असेल हा. नेत्रा म्हणत असते, सर तुम्हाला माझं प्रेम सुद्धा कळत नाहीये. तेवढ्यातच तिथे आता सारिका आलेली असते आणि नेत्राला आणि शशांकला एकत्र बघून तिला खूप मोठा धक्काच बसलेला असतो. तर इकडे हे सर्व अंजली बघते आणि अंजलीच्या मनासारखं झालेलं असतं, त्यामुळे ते आता हसते कारण तिचा गैरसमज झालेला असतो. अंजली पुढे येते आणि सारिकाला म्हणत असते, बघितलंस ना किती छान दृश्य दिसत आहे पुढे ते, असं वाटतंय की एखादं हॅपी कपलच बसलेलं आहे ते. सारिकाला आता खूप राग येतो. तरी ते आता शशांक हा विचारत असतो की तुम्ही कशा आहात? अंजली म्हणत असते, त्या तर चांगल्याच असणार आहेत ना, तिची मुलगी इथे राहते. त्यावर सारिका म्हणत असते की नेत्रा चल ना, मला तुझ्या बरोबर खूप महत्वाचं बोलायचं आहे, आपण बाजूला जाऊया बोलूयात. नेत्रा म्हणत असते की नंतर बोलूया, मी बाळाला घेतला आहे ना. तेवढ्यातच तिथे प्राचू येते. सारिका म्हणत असते, प्राचू तू थोडा वेळ बाळाला घेशील का? मला नेत्रासोबत खूप महत्वाचं बोलायचं आहे. प्राचू त्यावर म्हणत असते, हो मी घेते बाळाला. तेव्हा इकडे आता प्राचू बाळाला घेते आणि सारिका आणि नेत्रा तिथून निघून जातात. अंजली ही आता शशांकला म्हणत असते, तुम्ही काय महत्वाचं बोलत होता का? मी तुम्हाला डिस्टर्ब केलं का? शशांक म्हणतो, अजिबात नाही आणि आम्ही आता एका प्रोजेक्टवरतीही काम करत नाही, मी सांगतो अपूर्वाला. आणि शशांक तिथून आता निघून जातो. इकडे अंजली म्हणत असते की किती क्यूट बेबी आहे, पण मानसीसारखं दिसत नाही बाळ. प्राचू आता तिच्याकडे बघते आणि म्हणत असते, अमे दादासारखं दिसते. डॉक्टर अंजली त्यावर म्हणत असते की मी घेऊ का बाळाला? प्राची म्हणत असते की नको आणि त्याला तिथून घेऊन जाते. तर इकडे आता सारिका नेत्राला विचारत असते, नेत्रा तू कोणासोबत लग्न केलेलं आहे आणि असं भांगामध्ये कुंकू भरत आहेस, एवढा नटापटा करून का राहतेस तू इथे? त्यावर नेत्रा म्हणत असते, पण तुला काय करायचं आहे?
तुला काय जाणून घ्यायचंय आणि तू पण नटापटा करून आलीच आहेस की. तेव्हा सारिका म्हणत असते, हे तुझ्या प्रश्नांची उत्तरे नाही आहेत. तू कोणासोबत लग्न केलं आहे? तुझा नवरा काय करतो? तू त्याला अजून मला भेटवलं का नाहीस? आणि तुला लग्नच करायचं होतं तर तू आधी सांगितलं का नाहीस? असं का लपून छपून लग्न केलं आहे? सारिका म्हणत असते की मी दादा काकांना सांगितलं होतं की तुला इथे ठेवून घ्यायला. नेत्रा म्हणत असते, अच्छा म्हणजे तुझ्या कृपेमुळे मला इथे ठेवलेलं नाही हं, मी खूप चांगली कामं केलेली आहेत म्हणून मी इथे राहते. सारिका म्हणत असते, दादा काकांना विचारून मी तुला इथे राहण्याची परवानगी मागितली होती. काहीतरी चार चांगल्या गोष्टी शिकशील आणि संस्कारही चांगले घडतील. पण तुझा हेतू मात्र वेगळा दिसतोय आणि तू वेगळ्याच हेतूने इथे आलेली आहेस. सारिका म्हणत असते, त्या अपूला त्रास झालेला मला अजिबात चालणार नाही. नेत्रा म्हणत असते, मला असं वाटलं की तू माझ्या काळजीपोटी बोलते, पण प्रत्येक वेळेला तुला त्या अपूर्वाचीच काळजी असते. मला तुझी सुद्धा काळजी वाटते, पण तुझ्या अशा वागण्याने मला आणि मामाला मान खाली जाता कामा नये अशी वागू नकोस. तुला मी तुझ्यावर इथे चांगले संस्कार घडवण्यासाठी ठेवलेलं होतं, पण तू अशी का वागतेस मला काहीच कळत नाहीये. नेत्रा सारिकाईला म्हणत असते, तुला आधी पण माझी काळजी नव्हती आणि आता पण काळजी वाटत नाही आणि तू माझा काही विचार करू नकोस, असं म्हणून नेत्रा तिथून निघून जाते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. तर इकडे सगळ्या बायका एकत्र आलेल्या असतात आणि बाळाला पाळण्यामध्ये घालतात आणि बाळाचा पाळणा हलवत असतात. बाळ हे खूप पाळण्यामध्ये छान झोपलेलं असतं. तर इकडे अपूर्वाला आता मानसीची आठवण येते. अपूर्वा रडायला लागल्यानंतर शशांकचं लक्ष हे अपूर्वाकडे असतं आणि त्याला समजून जातं की अपूर्वाला मानसी वहिनींची आठवण येते. आई शब्दाचा उच्चार झाल्यानंतर अमेयला मानसीची आठवण येते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.